अध्ययन निष्पत्ती शून्य आठ पॉईंट शून्य एक पॉईंट दहा. विद्यार्थी कथा कविता वाचून लेखनाचे विविध प्रकार व शैली ओळखतात. इयत्ता आठवी, विषय मराठी, कविता सहावी, असा रंगारी श्रावण. कवी आहेत ऐश्वर्य पाटेकर. मित्रांनो, आज आपण प्रसिद्ध लेखक व कवी ऐश्वर्य पाटेकर यांची किशोर मासिक ऑगस्ट दोन हजार सतरामधील प्रसिद्ध झालेली कविता असा रंगारी श्रावण या कवितेचा अभ्यास करणार आहोत. प्रस्तुत कवितेमध्ये श्रावण महिन्याच्या निसर्गातील विलोभनीय बदलांचे सुंदर वर्णन कवीने केले आहे. ती कविता अशी: असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो, कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत, जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत, नाचे दरी डोंगरात झिम खेळतो नदीशी, रिमझिम पहाळीच गाणं बोलतो झाडांशी, वेण्या गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबानी सजल्या, झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला, पोरांमध्ये खेळायाला होतो श्रावण खेळगा, दही हांडीच्या संगती चिंब गोपाळ वघा, पावसाचं घर कस लख उन्हात बांधतो, खोडी काढून खट्याळ झाडा आडतो लपतो, इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो, रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. मुलांनो, ऐश्वर्य पाटेकर लिखित असा रंगारी श्रावण ही जी काही कविता आहे, ही कविता निसर्गातील विलोभनीय बदलांचे सुंदर वर्णन करून देणारी अशी आहे. त्यांच्या कवितेमध्ये कवी म्हणतात की असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. या ठिकाणी बघा, श्रावण महिना हा विविध रंगांचा जादूगार आहे.
आणि असा हा श्रावण अनेक प्रकारचे रंग उधळीत येतो. या ठिकाणी उधळीत म्हणजे विखरीत. असा हा श्रावण सृष्टीचा चित्रकार असून तो हिरवा देखावा रेखाटतो आहे. पुढे जाऊन कवी म्हणतात, कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत, जागोजागी चित्रांचीच त्याने मांडली पंगत. हा जो काही श्रावण आहे हा सुंदर कलाकार असून त्याची किमया काय सांगावी. कलावंत म्हणजे कलाकार. त्याने निसर्गामध्ये जागोजागी जणू चित्रांचीच रांग मांडलेली आहे. सगळीकडे हिरवगार आपल्याला श्रावण महिन्यामध्ये पाहायला मिळतं. पुढे जाऊन कवी म्हणतात, नाचे दरी डोंगरात झिमा खेळवतो नदीशी, रिमझिम पहाळीचं गाणं बोलतो झाडांशी. या ठिकाणी बघा, हा श्रावण दरी खोऱ्यात डोंगर दऱ्यात नाचतो आहे सगळीकडे, तसेच नदीबरोबर झिम्माही खेळतो आणि रिमझिम सरींचे मधुर गाणे तो झाडांशी बोलतो. इतका सुंदर वर्णन आपल्याला ऐश्वर्या पाटेकर त्यांनी कवितेमध्ये करून दिलेलं आहे. वेण्या गुंफितो वेलींच्या, वेली लाजल्या लाजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या. वेलींचे तो जेव्हा वेण्या घालतो तेव्हा वेली खूप लाजतात. आपण जसं लाजतो त्या पद्धतीने वेली देखील लाजायला लागतात. आणि मग पाना फुलांचे पातळ नेसून थेंब साठवून सजतात. पातळ म्हणजे काय? छोटे लुगडे. तर अशा ह्या वेली पानांनी अशा पूर्ण झाकलेल्या असतात. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. मुलींना झोका घेण्यासाठी हाच श्रावण झाडांना झुले टांगतो. अशा वेळेला त्या ज्या काही मुली आहेत त्या त्याच्यावर झोके घेतात, खेळतात आणि हा जो श्रावण आहे हा श्रावण झुलवता झुलवता मुलींच्या गाण्यांना लय देखील देतो. लय म्हणजेच ह्या ठिकाणी नाद. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दही हांडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. लहान मुलांमध्ये हा त्यांचा सवंगडी होतो आणि सवंगडी होता होता दही हांडीच्या काल्यात त्यांच्या संगे प्रेमाने संपूर्ण भिजून जणू बाळकृष्णच होतो. अशा प्रकारचा हा श्रावण. खेळगा ह्या ठिकाणी खेळगडी या अर्थाने शब्द आलेला आहे. श्रावण अशा स्वच्छ उन्हात तो पावसाचे जणू घर बांधतो आणि अशा वेळेला खोडकर श्रावण पावसाची खोड काढून मस्करी करून झाडामागे लपतो. खोडी काढणे, कुरापत काढणे, मस्करी करणे. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो, रंगीबेरंगी फुलांची नक्षी रानात गोंधतो. अशा या श्रावण महिन्यामध्ये निळ्या आकाशामध्ये इंद्रधनुष्याचा सप्तरंगी बांध आपल्याला पाहायला मिळतो.
त्याचबरोबर रंगीबेरंगी फुलांची नक्षी हिरव्या रानात सजवलेली असते. शेवटी कवी काय म्हणतात? असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. हा जो काही असा रंगारी श्रावण आहे, हा रंगारी श्रावण रंग उधळीत इकडे तिकडे फिरतो आणि हिरव्या निसर्गाच्या मळ्यात आपले घरटे बांधून राहतो. अशा प्रकारे ऐश्वर्या पाटेकर यांची असा रंगारी श्रावण ही निसर्गातील विलोभनीय बदलांचे सुंदर वर्णन करणारी जी काही कविता आहे ती कविता ह्या ठिकाणी संपलेली आहे.